हिरादेवी स्पोर्ट्स क्लब तर्फे माजी मंत्री आमदार अस्लम शेख यांचे वाजत गाजत स्वागत. आयोजक सह सर्व खेळाडूंचे आमदार शेख यांनी केले कौतुक. आमदार अस्लम शेख यांनी आता लोकसभेची तयारी करावी. धनाजी कोळी व मुलांना लवकर खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून द्यावे. हिरादेवी स्पोर्ट्स क्लब, श्री हिरादेवी बँड पथक, श्री RK band पथक, श्री हिरादेवी महिला मंडळ, भाटी मच्छीमार सर्वोदय सोसायटी व भाटी ग्रामविकास मंडळ यांच्या पुढाकाराने आयोजन. मालाड पश्चिम भाटी येथे सलग 4 वर्षापासून हिरादेवी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून मोफत हिरादेवी चषकचे आयोजन केले जाते. यात आकर्षित पारितोषिकासह ट्रॉफी दिली जाते. यात 38 संघांचा समावेश असतो. सर्व सामने हे 6 षटकाचे खेळवले जातात. महत्त्वाचे म्हणजे या स्पर्धेचे आयोजन नियोजनबद्ध केले जाते. तसेच या स्पर्धेची चर्चा भाटी मालाड ते पूर्ण मुंबईत होताना दिसून येते. रविवार दिनांक 3 मार्च रोजी अंतिम सामना व हिरादेवी संघ विरुद्ध शीतलादेवी संघाबरोबर झाला होता. यात हिरादेवी संघाने प्रथम फलंदाजी करत 5 षटकात 47 धावांचे लक्ष्य शीतलादेवी संघासमोर ठेवले होते. पण हिरादेवी संघाच्या उत्कृष्ट गोलंदाजी, सुरेख क्षेत्र रक्षणामुळे सहज वाटणारी धावसंख्यांचा पाठलाग करणे शीतलादेवी संघाला शक्य झाले नाही. स्पर्धेचे पारितोषिक लोकप्रिय आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते देण्यात आले. या स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडू हिरादेवी संघाचा बरसात कोळी, उत्कृष्ट गोलंदाज शीतलादेवी संघाचा केदार हा ठरला. या प्रसंगी जागृतशी बोलताना धनाजी कोळी यांनी स्पर्धेत सहकार्य करणाऱ्या हरिश्चंद्र कोळी, अशोक कोळी, रोहित कोळी, धीरज कोळी यांचे आभार व्यक्त केले. तसेच पुढे बोलताना सांगितले की आता आमदार अस्लम शेख यांनी लोकसभेची तयारी करावी. आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत व लवकरात लवकर मढ भाटी येथील मुलांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती ही आमदार अस्लम शेख, वरिष्ठ काँग्रेस नेते डॉक्टर नॅक्सन नाटके, जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव, गणेश कोळी अध्यक्ष, धनाजी कोळी उपाध्यक्ष, लक्ष्मण कोळी खजिनदार, रामचंद्र कोळी, सारिका कोळी, ललिता कोळी, पिंकी कोळी, धनराज कोळी, धीरज कोळी, विकी पावसकर, हरिश्चंद्र कोळी, राजेश कोळी, दिवेश कोळी, रवींद्र कोळी, बरसात कोळी, हरी कोळी सह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, प्रेक्षक उपस्थित होते. jagrut MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.